चोपडा शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी व अधिकारी रात्रीचे पेट्रोलिंग करत असताना चोपडा चुंचाळे रस्त्यावर मामलदे फाट्याजवळ एक आर्टिका गाडी संशयितरित्या फिरत असल्याचं आढळून आल्याने त्या गाडीला थांबवून त्यात काय आहे याची तपासणी केली असता त्यात दरोडा टाकण्यासाठी लागणारे साहित्य आढळून आले. या संदर्भात विचारणा केली असता त्यांनी काही सांगितले नाही. त्यांची कसून तपासणी केली असता त्यांच्यापैकी 2 अल्पवयीन युवक सोडून 4 जणांवर विविध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याचं समजले. चोपडा शहर पोलीस स्टेशनला हवालदार लक्ष्मण शिंगाणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास करण्यात येत असल्याचं उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितले.
सर, चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी दरोडाचा काही गुन्हा दाखल केलेला आहे. काय या संदर्भात सविस्तर?
काल रात्री साधारण 11 वाजताच्या सुमाराला चोपडा शहरमधले जे police आहे पेट्रोलिंगवर असताना एक इर्टिका गाडी मामलदे फाट्यापासून चुंचाळे रोडला त्या बाजूला येताना दिसली. त्यांना त्या गाडीचा थोडा संशय आला. त्या गाडीमध्ये 4-5 तरुण मुलं होती. त्यांनी गाडी थांबवली आणि गाडी थांबवून ते कोण आहेत त्याच्याबद्दल चौकशी केली. तर त्या गाडीमध्ये एक तुषार झेंडे, विनोद पवार, सुनील जाधव, राहुल यादव, श्लोक सोनार आणि रोहन अपनापुरे अशी हे साधारण 25 ते 30 वयोगटातली ही मुलं आहेत. 2 अल्पवयीन मुलं आहेत आणि ही सर्व मुलं जी आहेत ते पिंपरी चिंचवड परिसरात राहणारे आहेत, पुणे जिल्ह्यामध्ये. त्यांच्याकडे जे सामान होतं त्या सामानाची थोडी झडती घेतली, गाडीची झडती घेतली. गाडीमध्ये रस्सी, मिरची पूड, त्याच्यानंतर एक टामी, लोखंडी टामी अशा प्रकारचे वस्तू मिळून आल्या. त्याच्याबद्दल त्यांना विचारलं तर त्यांना काही सांगता येत नव्हतं ह्या वस्तू का ठेवल्या गाडीमध्ये वगैरे. एकंदरीत आमचा असा संशय निर्माण झाला की हे लोक पुणे जिल्ह्यातले आहेत आणि एवढ्या लांब या ठिकाणी अशा अंतर्गत भागामध्ये यायचं काही कुठलं कारण नाही. त्यांना ते काय सांगता पण येत नव्हतं की कशासाठी आली, काय आहे. पण एकंदरीत त्यांच्या ह्याच्यावरून हे लोक कुठंतरी एखाद्या मोठा गुन्हा करण्याच्या तयारीत किंवा दरोडा करण्याच्या तयारीत आहेत असा आम्हाला संशय आला. आम्ही त्यांना ताब्यात घेतलेला आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. दरोड्याची तयारी केली म्हणून गुन्हा दाखल केलेला आहे. त्या सर्वांना अटक केलेला आहे. त्यातले अल्पवयीन मुलं सोडून आणि आता आम्ही पुढील तपास करत आहोत.
काही मुद्देमाल वगैरे काही जमा केलेलं आहे का त्यांच्याकडनं साहित्य वगैरे?
हां, त्यांच्याकडून जे गाडीत मिळालेले लोखंडी टामे, दोरी, रस्सी, मिरची पूड वगैरे ह्या वस्तू तर जप्त केले. त्यासोबत त्यांचे जे मोबाईल आहे ते आम्ही जप्त केलेले आहेत. त्यानंतर संबंधित police स्टेशनला आम्ही चौकशी केली तर हे सगळे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर खून, दरोडा, जबरी चोरी, त्याच्यानंतर असे मारामारी या प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत ह्या लोकांवर.
ओके.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा Jalgaon.
Loknayak news.